तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे. तर मंडळी आज आहे बुधवार आणि पाहू शकता ऑफिसमधून आली आहे, टिफिन सगळं काढून ठेवलेलं आहे. आणि मग बरेच दिवस झालं ब्लॉग बनवायचा ब्लॉग बनवायचा तर काय बनवायचा हा खूप मोठा प्रश्न असतो. तर शुभ संध्या सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या लाईव्ह लाईव्हमध्ये नाही, लाईव्ह घेणारच नाही आहे. तर मंडळी स्वागत आहे. तर संध्याकाळचे आठ वाजले आहेत आणि तुम्ही पाहू शकता घरामध्ये आले आहे आणि माझं इथे जेवणाची तयारी काय तर पहा टमाटे चिरले आहेत आणि आल्या आल्या मी खमंग अशी डाळ टाकली आहे आणि आता थोड्या वेळाने भात घालायचा आहे. ॲक्च्युली ना शूटिंग करताना मला किचनजवळ कॅमेरा घेऊन येणं खूप रिस्की वाटतं, त्यामुळे मी सहजासहजी आणत नाही. कांदा भिजत ठेवला आहे, अजून भात घालायचा आहे. तर मंडळी ब्लॉग बनवण्याचं कारण एकच आहे की मिशोवरनं मी एक वस्तू आणली आहे आणि ती वस्तू काय आहे ती मला तुम्हाला दाखवायची आहे. सगळ्या गृहिणींच्या गृहिणींना ती उपयोगी पडते आणि माझं वर्किंग लाईफ म्हणजे असं जॉब क जॉबला धावपळ करणं, सगळ्या गोष्टी करणं असतं, त्यामुळे म्हणलं चला आपण पण ती क वस्तू आणूया म्हणजे झटपट आपली सगळी कामं होतील. त्या दृष्टीने मिशोवरनं मी काय आणलं आहे ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवत आहे, पहा. थांबते. तर मंडळी पहा काय आणलं आहे. हा असा बॉक्स आलेला आहे आणि मला माझी रोज होणारी जी धावपळ आहे म्हणजे आपल्याला काही झटपट शेंगदाण्याचा कूट करायचा असेल, काय करायचं असेल तर त्यासाठी म्हणलं चला आपण पण ही व मागवूया ऑनलाईन. तर पहा मी काय आणलेलं आहे. जरा कॅमेरा बॅक साईडला घेते म्हणजे तुम्हा सगळ्यांना दिसेल सगळं. तर आपण हे बॉक्स उघडूया. तर पहा मंडळी, मिक्सरची जी भांडी आहेत ती ही दोन भांडी मी मागवलेली आहेत, पाहू शकता. सुंदर असं हे जार आणि बरेच दिवस मला असं मिक्सर हवा होता जो आपल्याला मिशोवरनं हे बघा, ह्याच्यामध्ये वाटण म्हणजे खूप सुंदर असं, पण ह्याला थोडं ह्याच्यात पटकन आपण शेंगदाणे वगैरे आहे तर ज्युसर, पण ह्याच्यामध्ये आपण शेंगदाणे वगैरे आपल्याला पटकन असं घेतलं, भाजीला टाकलं आणि पटकन आपलं विसळून ठेवलं की झालं. तर मिक्सर आपण ते मिक्सरचं टिपिकल भांडं घेतो, ते भांडं म्हणजे असं घासा वगैरे ते तुम्हाला दाखवते. तर अशी दोन जार आणलेले आहेत, सुंदर अशी आहे, चांगलं मजबूत आहे. लाईट. <laughs> तर असे दोन जार आणलेले आहेत मिक्सरची, चांगले आहेत, कुठे डिफेक्टिव्ह नाही आहे. पटकन ह्याच्यात असं आपण शेंगदाणे टाकले, ज्यूस टाकलं आणि इथे कॉपर आहे खाली, ह्याच्या खाली जर बघाल तर कॉपर आहे, लोखंड नाही आहे, त्यामुळे सेफ आहे पूर्णपणे. आणि असं वाटलं आणि पटकन आपण हे केलं की झालं. आणि आपले टिपिकल भांडी असतात मिक्सरची, ती धुवायला फार घासायला फार कठीण हो असतात. तर तुम्हाला ही दोन भांडी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला अजून जेवणाची तयारी करायची आहे. तर ब्लॉग आवडला आणि तुम्हाला ही मिक्सरची भांडी मिशोवरती खूप स्वस्त भेटली मला, साडेतीनशे रुपयाला दोन मागवली. तर आवडली तर नक्कीच कमेंट करा. आणि साडेतीनशे रुपयेमध्ये खूप मस्त आणि मजबूत आहे. बघूया त्याचा वापर पण मी करेन आणि तुम्हाला तो एक ब्लॉग टाकेन. चला, शुभरात्री.